ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड येथील आदर्श महिला बचत गट बँकेची वार्षिक सभा संपन्न. कुरूंदवाड येथे सांगली मिशन सोसायटी संचलित आदर्श महिला बचत गट बँक कुरूंदवाड यांची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. प्रमुख पाहुणे फादर जोबी, संचालक सांगली मिशन सोसायटी, फादर अनिश, सहसंचालक सांगली मिशन सोसायटी, रफिक शेख, जिल्हा समन्वयक सांगली मिशन आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षा भारती मद्यापगोळ, बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक उपस्थित होते.
प्रस्तावना साधना कुर्ले यांनी केलं. वार्षिक जमा खर्च रफिक शेख यांनी वाचून दाखवला व या वर्षाचा पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे मनोगत झाले. तसेच बँकेतील सभासदांनीही आपले मनोगत व्यक्त करून मायक्रो फायनान्स व सावकारकी तसेच भिशी बंद व्हावी हा उद्देश बँकेत ठेवून एक चांगले काम महिलांनी आठ वर्ष पूर्ण केल्याबद्दल सर्व सभासदांनी सर्व संचालकांचे व संस्थेचे आभार मानले. सूत्रसंचालन अर्चना दिवटे यांनी केलं व आभार सुजाता पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.